I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक तीन सप्टेंबर, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. भाजपचे आमदार नितेश राणेंना वादग्रस्त विधान भोवलं, नगरमध्ये गुन्हा दाखल. नगर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह अतिवृष्टी, भारतीय हवामान खात्याचा इशारा. सार्वजनिक गणेश मंडळांनी अधिकृत वीज जोडणी घ्यावी, महावितरण विभागाचे आवाहन. महंत रामगिरी महाराजांच्या केसालाही धक्का लागला तर याद राखा, भाजप नेते नितेश राणे यांचा इशारा. पारनेर शहरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट, बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. जाती धर्मावरून द्वेष पसरवला तर गाठ माझ्याशी, माजी खासदार सुजय विखेंनी राणेंना सुनावले खडे बोल. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी नगर रेल्वे स्थानकातून रेल्वे सोडणार, महापालिका प्रशासनाचा पुढाकार. नगर जिल्ह्यात सर्वदूर रिमझिम, जायकवाडीची पाणी पातळी सत्याऐंशी टक्क्यांवर. आमदार prajkta tanpure यांना उत्कृष्ट भाषणासाठीचा पुरस्कार जाहीर, राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे निवड. जन्मठेपेची शिक्षा लागलेल्या एकोणीस वर्षांपासून फरार आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.